श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 22वा. वांझ म्हशीला दूध. श्री गणेशाय नमः. ब्राह्मण पुत्र जिवंत केल्याची कथा ऐकून नामधारकांना खूप आश्चर्य वाटले आणि ब्रह्मचारी रूपाने गुरूंनी देहाच्या नश्वरतेबद्दल केलेला उपदेश सिद्धांच्या मुखाने श्रवण करून त्याची विरक्ती वाढली. त्यांनी गाणगापुरात स्वामी कसे राहत होते आणि त्यांनी तेथे काय कार्य केले त्यासंबंधी प्रश्न विचारला. तेव्हा सिद्धांनी त्यांना सांगण्यास प्रारंभ केला. भीमा व अमरजा यांच्या संगमाचे स्थान फार पवित्र मानले जाते. त्या तीर्थाजवळच 8 तीर्थे आहेत. गाणगापुरास भिक्षेत जावे व संगमाजवळ गुप्त रूपाने राहावे असा तेथे स्वामींचा दिनक्रम होता. त्या ग्रामात 100 घरे असून तेथे एक दरिद्री विप्र पत्नीसह एका घरात राहत होते. त्यांच्या गोठ्यात एक वांझ म्हैस होती. तिला दूध नसल्यामुळे त्या म्हशीचा उपयोग नदीतीरी मळ्यात माती वाहून नेण्यासाठी करत असे. ब्राह्मणांना लोक त्याबद्दल काही भाडे देत असे. श्री गुरु त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले. श्री गुरु आपल्यासारख्या श्रीमंत व वेदज्ञ ब्राह्मणाकडे भिक्षेला येत नाहीत आणि दरिद्री ब्राह्मणाकडे जातात म्हणून श्रीमंत विप्र त्यांना हसत असे. या यतीला काही तारतम्य नाही असे ते म्हणत. पण त्यांच्याकडेच भिक्षा मागण्यात श्री गुरूंची भक्तवत्सलता होती. त्यांचे कल्याण करण्याचीच इच्छा होती. श्रीकृष्ण कौरवांकडे शिष्टाईसाठी गेले तेव्हा दुर्योधनाकडे राहायला गेले नाहीत, ते विदुरांकडे गेले. त्यातही असाच भाव होता. ब्रह्मदेवांनी जरी ललाटी काही लेख लिहिला असला तरी गुरु तो लेख बदलू शकतात. असो, त्या गरीब ब्राह्मणांच्या घरी गुरु भिक्षेसाठी आले असता त्यांची म्हैस त्या दिवशी माती वाहून नेण्याच्या कामाला कोणी नेली नव्हती, त्यामुळे ती गोठ्यातच होती. दुपारची वेळ होती. स्वामींचा भोजनादिकांनी अतिथी सत्कार करायचा, पण घरात धान्य नव्हते. स्त्रीने स्वामींना बसायला सांगितले आणि माझे पती आता धान्य घेऊन येतीलच असे म्हटले. त्यांच्या बोलण्यात जी आर्तता होती ती समजून गुरु त्यांना म्हणाले, गोठ्यात म्हैस आहे ना, तिचे दूध काढून मला प्राशन करायला द्यावे.
त्या विप्रपत्नी म्हणाल्या, स्वामी महाराज, ती म्हैस म्हातारी आणि वांझ आहे, तिला दूध कसे येईल? स्वामी म्हणाले, तुमचे बोलणे खरे वाटत नाही. अहो, तुम्ही सरळ एक भांडे घेऊन गोठ्यात जा आणि तिचे दूध काढा, ती नक्की दूध देईल. इतके खात्रीने सांगितल्यावर त्या विप्रपत्नी खरोखरच भांडे घेऊन म्हशीचे दूध काढण्यासाठी गेल्या. त्यावेळी चमत्कार असा झाला की म्हशीने 2 भांडी भरून दूध दिले. विप्रपत्नींनी ते दूध घरात आणले. हे तर सामान्य यती नसून परमेश्वरी अवतार आहेत असे तिला वाटले. विप्रपत्नींनी त्यांना प्रणाम केला आणि दूध साधित करून त्यांना अर्पण केले. स्वामींनी थोडेसे दूध प्राशन केले आणि संतुष्ट मनाने वरदान दिले, तुमच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल, पुत्र पौत्र संतती होईल, तुम्ही वैभवात राहाल, असा वर देऊन ते संगमस्थानी लगेच परत गेले. इकडे ते ब्राह्मण घरी आले. झालेला चमत्कार कळताच त्यांना मोठे आश्चर्य वाटले. ते पत्नीला म्हणाले, केवढे आपले भाग्य, हे यती सामान्य मानव नसून साक्षात ईश्वरीय अवतार आहे, यात शंकाच नाही. आपण संगमावर जाऊन त्यांचे पूजन करून येऊया. त्यानंतर ते दाम्पत्य संगमस्थानी श्री स्वामींच्या दर्शनासाठी गेले. स्वामींचे दर्शन घेतले, प्रणामपूर्वक स्तवन केले आणि त्यांची आरतीयुक्त पूजा केली. तेव्हा श्री स्वामींनी त्यांना पुन्हा कल्याणार्थ आशीर्वाद दिला. त्या ब्राह्मणांना पुत्र व कन्या संतती झाली. ते सर्व पुढे वैभवयुक्त होऊन सुखाने कालक्रमणा करू लागले. एवढी कथा सांगून सिद्ध म्हणाले, अशा हेतूनेच हे अवतारी सिद्ध महात्मे गरिबांच्या घरी भिक्षेला जातात आणि द्रौपदींनी दिलेले भाजीचे पान स्वीकारून श्रीकृष्णांनी जसे दुर्वांसह त्यांच्या हजारो शिष्यांना संतुष्ट केले, त्याप्रमाणे गरिबांवर फार मोठी कृपा अल्प स्वल्प भिक्षेच्या बदल्यात करतात. ज्याच्यावर गुरुकृपा होईल त्याला दैन्य कुठले, तो तर सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त करतो आणि अध्यात्म मार्गातही प्रगती करतो. 22वा अध्याय समाप्त. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.